नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजवर. तर मी dipali Ahire. आपण पिवर गावरान कुक्कुटपालन हा व्यवसाय करतोय. आपले फार्म कुठे आहे बरेचसे जण मला कमेंट्समध्ये विचारत असता. तर आपल्या फार्मचा लोगोवर आपला ॲड्रेस दिलेलाच आहे, तुम्ही बघू शकता. तर हे व्हिडिओमध्ये तुम्हाला पक्षी दिसतच असतील मित्रांनो आणि मैत्रिणींनो. आज आपण आपले पक्षी परिपूर्ण पंधरा दिवसाचे झालेले आहेत, त्यांना आज आपण गंबोरो लसीकरण करणार आहोत. ते तुम्हाला मी थोडक्यात सांगणार आहे. तर गंबोरो लसीकरण का करायचे, गंबोरो लसीकरण कसे करायचे आणि गंबोरो लसीकरण गंबोरो व्हॅक्सिन करत असताना घेण्यात येणारी काळजी. व्हॅक्सिन आणत असतानाच आपण आपल्या थर्मसमध्ये आणलं पाहिजे आणि आणल्यानंतर आपल्या फ्रीझरमध्ये ते अर्धा तास तरी डायल्यूट करून घेतलं पाहिजे आणि मग प्रत्येकी आपल्या पक्षाच्या डोळ्यात एक एक थेंब आपण टाकला पाहिजे. डोळ्यात किंवा आपण नाकात पण टाकू शकतो. आणि पन्नास पक्षींना व्हॅक्सिन झाल्यानंतर ते व्हॅक्सिन बर्फात किंवा थंड पाण्यात ठेवणे खूप गरजेचं आहे, कारण ती बॉटल आपल्या हातात पकडलेली असते आणि आपल्या शरीराच्या संपर्कात येते, त्यामुळे ती गरम होते. म्हणून त्याला थंड पाण्यात ठेवणे किंवा बर्फात ठेवणे खूप गरजेचे असते. अशा प्रकारे आपण गंबोरो व्हॅक्सिन किंवा कुठलंही व्हॅक्सिन करत असताना ही काळजी नक्की प्रत्येक फार्मवाल्याने घेतली पाहिजे. गंबोरो व्हॅक्सिन करण्याचे फायदे. गंबोरो गंबोरो हा एक पक्ष्यांना येणारा घातक आजार आहे, त्यामुळे आपल्या पक्ष्यांना सुरक्षित राहण्यासाठी गंबोरो व्हॅक्सिन करणे हे आपल्याला खूप गरजेचं असतं. गंबोरो व्हॅक्सिन जर आपल्या पक्ष्यांना वेळेवर केलं नाही तर त्यांना गंबोरो आजार होऊ शकतो आणि गंबोरो आजार जर त्यांना झाला तर त्यामुळे आपल्या पक्ष्यांची मर देखील होऊ शकते. त्यामुळे वेळेवर व्हॅक्सिन करणे खूप महत्त्वाचे आहे. गंबोरो व्हॅक्सिन झाल्यामुळे आपल्या पक्ष्यांची रो रोगप्रतिकारक शक्ती ही वाढते. त्यामुळे आपण गंबोरो व्हॅक्सिन हे पंधरा दिवसातच पंधरा दिवसाचा पक्षी झाल्यावर नक्की केला पाहिजे. गंबोरो व्हॅक्सिन हे दोन महिन्याच्या आतमध्ये केले जाते. पहिल्या महिन्यामध्ये दोन प्लेन डोस केले जाते व दुसऱ्या महिन्यामध्ये दोन बूस्टर डोस केले जाते. त्यामुळे आपले पक्षाची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. म्हणून गंबोरो व्हॅक्सिन करणे खूप गरजेचं आहे. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बूस्टर डोस कसा करायचा आहे ते तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.